कशी बुळू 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 पुढारी स्टेजवर आले. मग कशी बुळू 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 पुढारी स्टेजवर आले. आंदोलनातली कोणतीच मागणी मान्य होऊ शकत नाही, मी डंके की चोट पे सांगतो. मग कशी बुळू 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 पुढारी स्टेजवर आले. मग कशी बुळू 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 पुढारी स्टेजवर आले. दाखवायचे दात आणि खायचे दात या जरंग्याच्या आंदोलनाचे वेगळे आहेत. जरंग्यामध्ये येईपर्यंत त्याच्या स्टेजवर त्यांनी राजकीय माणसं दिसू दिली नव्हती. मग कशी बुळू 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 पुढारी स्टेजवर आले. मग कसं काय माईक बाजूला करून वार्तालाप करायचा प्रयत्न होऊ लागला? का मोबाईल असा आडवा लावा लागू लागला? का लोक पत्रकारांना सांगण्यात येत होतं हे पुढारी जेव्हा स्टेजवर होते थोडं दूर जा, थोडं दूर जा. ह्या सगळ्या मागचं धोतक काय? त्या ह्या सगळ्या बाबींची कारण मीमांसा म्हणजे हे आंदोलनातली कोणतीच मागणी मान्य होऊ शकत नाही, मी डंके की चोट पे सांगतो. आंदोलनातली कोणतीच मागणी मान्य होऊ शकत नाही, मी डंके की चोट पे सांगतो.
आलेलो आहे. आता सदावर्ते जी म्हणत होते की कसल्याही पद्धतीत जरांगे मुंबईला येऊ शकत नाही, आझाद मैदानाला येऊ शकत नाही, तर आले ना सहा कोटी मराठे ही मुंबईत आले. कायदा तुम्हाला कळतो साहेब, कायदा आम्हालाही कळतो. कायदा कायदा आम्ही सगळे पाळतो. म्हणून मुंबई तुम्हाला जी भीती होती भाजीवाल्यांचं नुकसान होईल, रिक्षावाल्यांचं नुकसान होईल, सगळ्याच होईल, तर त्यांचा उलट व्यवसाय वाढलेला आहे. उलट मुंबई आर्थिक राजधानी, अजून आमच्या मराठवाड्यातले, विदर्भातले, खानदेशातले लोकांनी येऊन इथं अजून तुमची राजधानी ही राजधानी आमच्या बापदाद्याची, आमच्या बापदाद्याचे या ठिकाणी रक्त गेलेले साहेब. तुम्ही जी म्हणता ना की आमची मुंबई, आमची मुंबई तुमची नाही, आमची बी मुंबई आहे आणि ती दाखवलेली आहे आम्ही. आम्ही जेव्हा सगळे आलो आलो बी शांततेत आणि जाणार बी शांततेत. पण तुम्ही जो समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा किंवा समाजाच्या भावना तीव्र करण्याचं, कारण तुम्ही कायदे कायदे तज्ज्ञ आहात, तुम्ही उलट शांततेने हे करायला पाहिजे. पण तुम्ही कुठल्याही गोष्टीला जे ओरडून आरडून हे जे करून आहे ना, तुम्हाला तुम्ही जो पब्लिसिटी स्टंट करता की तुम्हाला वाटतं डोळे मोठे केले किंवा इकडे तिकडे पाहिलंय की आपलं म्हणजे सगळं आलबेल होतं, तर तसं नसतं साहेब. त्यामुळं प्रचंड अशा वेदना होऊ शकतात आणि त्यामुळं सर्वसामान्यांची एकमेकांची समोरासमोर येऊन विनाकारण काहीतरी कुरापती होऊ शकतात. तर तुम्ही साहेब, तुम्हाला कायदा कळतो, उलट तुम्ही शांततेने व्यवस्थित आमच्या समाजाचं आमच्या समाजाला टार्गेट करू नका, जरांगे पाटलाला टार्गेट करू नका. आमच्याकडे बी लाखो वकील बांधव आहेत, पण ते आम्ही असं चुकीचं काम करीत नाही. तुम्ही एकटेच सगळ्यांची सुपारी घेतल्यासारखं बोलून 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 साहेब आमच्या समाजाला टार्गेट करताय. आम्ही तुमचं काही घोडं मारलेलं नाही. तुम्ही का आम्हाला म्हणजे आम्ही तुमच्या विरोधात कधी बोल जरांगे पाटील एक शब्दही बोलले नाही, तरी तुम्ही कुणाची सुपारी घेऊन बोलताय हेच आम्हाला कळना अजून.
आता त्यांचं म्हणणं असं आहे की परमिशन जी आहे, परवानगी जी आहे ती केवळ सहा वाजेपर्यंत आहे. सहा वाजेच्या नंतर यांना एक सेकंदही तिथे थांबू देऊ नका, यांना पाठवून द्या किंवा यांना तिथून त्या आंदोलनस्थळी आंदोलन करू देऊ नका, असं त्यांची मागणी आहे. आणि त्यासाठी ते पोलिसांना जे आझाद मैदानाचे जे पोलीस ऑफिसर्स आहेत, अधिकारी आहेत, त्यांना देखील फोन लावणार असं त्यांनी नुकतंच त्यांच्या एका इंटरव्ह्यू मध्ये, बाईटमध्ये सांगितलं. याबद्दल काय सांगा?
आता त्यांना माझं ओपन चॅलेंज आहे गुणरत्न सदावर्ते साहेबाला, तिथं जे अगोदरपासून उपोषणाला बसलेले ना त्यांच्या विरोधात बी अशी याचिका दाखल करा आणि इथून पुढे आझाद मैदानाला एकही माणूस उपोषणाला बसला नाही पाहिजे, हा असा नियम करा. तुम्ही कायदे तज्ञ आहे ना, हा तुम्ही एकट्या जरांगे पाटलाला किंवा समाजाला, मराठा समाजाला टार्गेट करायचं म्हणून काही करताल का तुम्ही वकील झाले म्हणून?
त्याचं कारण त्यांनी असं दिलं, माफ करा मी तुम्हाला बोलतो, की त्या ठिकाणी एक पाणी पिण्याचं ठिकाण आहे, आझाद मैदानाच्या बाजूला एक पाणी पिण्याचं ठिकाण आहे सार्वजनिक, आणि त्या ठिकाणी जे काही आलेले आंदोलक आहेत ते प्रचंड मोठ्या संख्येचे आहेत आणि ते पाणी पिण्याच्या ठिकाणावरती त्यांनी त्या ठिकाणी खूप जास्त गर्दी केली आहे.
हम्म हम्म
म्हणून सहा वाजेच्या नंतर ज्या मंडळींना पाणी प्यायचंय त्या गर्दीमुळे त्यांना ते पाणी मिळणार नाही आणि म्हणून यांना तात्काळ सहा वाजेच्या नंतर त्या ठिकाणावरनं बाहेर केलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
आमचे बी बांधव या ठिकाणी आलेले ना, त्यांना पाणी भेटलं नाही ना तर तिथं ते पाणी पितील ना, ते सो उलट सोयीची जागा आहे आम्हाला. त्यामुळे त्यांनी काळजी करू नये, उलट त्यांनी ते आठवण करून दिल्यामुळे आता सगळ्यांना तसं सांगताल की बाबा तिथंच पाणी प्यायला जा, कारण पाण्याचे प्रचंड हाल झाले आज दिवसभर, म्हणजे पाणी पाणी करून समाज बांधव त्रस्त झाले. तर साहेब धन्यवाद. आता उद्या सकाळपासून तिथं पाणी पितील सगळे, तुम्ही त्याची काळजी करू नका. पाणी मुंबईला मुबलक प्रमाणात आहे, अख्खा अरबी समुद्र तुमचा हे पाणी प्यायला सगळीकडे जाता येईल. मराठा समाज मराठा समाजाचं तोंडचं पाणी पळालेलं आहे साहेब, आणि तुम्ही त्या वेदना समजा हो, अहो तुम्ही कायदे तज्ञ आहे तर तुम्हाला सगळे सगळ्या जाती धर्माचे लोक हे सारखे असले पाहिजे, सगळे आंदोलक सारखे असले पाहिजे. कारण तुम्हाला केसेस ज्या लढायच्या असतात तर उगाच टार्गेट करून केसेस घेऊ नका, त्यांना तुमचे फक्त एक चुकीची प्रतिमा निर्माण होईल किंवा तुम्ही विशिष्ट विशिष्ट समाजालाच टार्गेट करून किंवा विशिष्ट व्यक्तीबद्दलच बोलून तुम्ही हे करता. तुम्ही एक ब्रॉड मोठे वकील व्हा, सगळ्यांचा सारखा आदर करा, एवढीच आम्हाला तुम्हाला सांगणे.